जय भीम, नमो बुद्धाय. माझे नाव शारदाबाई कृष्णाजी शेंडे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांची त्रिवार पौर्णिमा असे म्हणतात. ही पौर्णिमा सगळ्यात मोठी आणि ह्या पौर्णिमेला तथागत जन्मले आणि ज्ञान पण प्राप्ती झाली आणि परिनिर्वाण झाले. म्हणून तिन्ही पौर्णिमा एकाच आल्या आहेत, म्हणून सर्वात मोठी पौर्णिमा बुद्ध जयंती अशी मानतात. विश्वात तथागत भगवान गौतम बुद्धाशिवाय शांतीचा संदेश कोणी दिला नाही आजपर्यंत. तथागत भगवान गौतम बुद्ध खूप खूप झिजले स्वतः आणि देशाला, विश्वाला शांतीचा संदेश दिला. घर सोडलं, मुलं बाळ सोडले, पत्नी सोडली आणि शांतीच्या संदेशासाठी निघून गेले. कितीतरी त्यांनी विश्वामध्ये दुःख दुःखी लोकांना दुःखी लोकांना असा मार्ग दाखविला, तो शांतीचा मार्ग आहे, धम्माचा मार्ग आहे, संघाचा मार्ग आहे, असे बुद्ध आहेत. बाबासाहेब खूप अभ्यास करून विद्वान होऊन बाकीचे धम्म न सांगता बुद्धाचा धम्म का सांगला? कारण की बुद्ध खूप महान आहे. एका ठिकाणी वैशालीला खूप महामारी झाली होती, तेव्हा बुद्धाला वैशालीचे लिच्छवी राजे आमंत्रित केलं आणि तेव्हा त्यांनी संघाबरोबर बुद्धाला बोलावलं आणि ते बुद्ध येऊन रतन सुत्त त्याने बोलले आणि त्या रतन सुत्ताच्या प्रभावाने असा पाऊस पडला आणि त्या वैशाली नगरात पूर्ण महामारीचा सगळा राईरोग नष्ट झाला. असे तथागत भगवान गौतम बुद्ध होते. आणि चौऱ्याऐंशी हजार गाथे सांगून सगळ्यांना संदेश दिला. तो परित्राण आज केला पाहिजे. प्रत्येक घरी भंतेजी बोलवले पाहिजेत. भंतेजी बोलवतील तेव्हाच आपल्या धम्माचा प्रचार होईल. धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी हा शांतीचा संदेश जगामध्ये पसरवला पाहिजे. प्रत्येकाच्या मनात बुद्ध निर्माण झाले पाहिजे. प्रत्येक घरामध्ये हर रविवारी बुद्धविहारात जाऊन आपल्या मुलाबाळांना घेऊन बुद्धाचा संदेश बाळ मुलाबाळांना शिकवला पाहिजे. तेव्हा सगळ्यात परिवर्तन होईल, नाहीतर होऊ शकणार नाही. आपण बुद्ध बुद्ध म्हणून काही होणार नाही, पण आचरणात आणलं पाहिजे, आचरण आचरण केलं पाहिजे आणि स्वतःही केलं पाहिजे आणि जगाला पण त्या आचरणाचा संदेश दिला पाहिजे.
तरच आपण हा धम्म पुढे नेऊ शकतो. विहारात पाचही लोक जाऊ शकत नाही बाबू, पाचही लोक जात नाही. काय कारण आहे? म्हातारे मुतारेच जातात. बाकी लोक आपल्या आपल्या मंदिरामध्ये किती गर्दी असते, पण आपल्या विहारात दहा न पाच बाया म्हाताऱ्या जातात. चांगल्या पोरीबारी, सुना बोवा, चांगले सुशिक्षित लोक शिकतात, खूप शिकतात. बाबासाहेबांना खूप दिलं, त्यांच्या नावाने शिकतात, विद्वान बनतात, मोठ्या पदवीवर जातात, पण धम्माला विसरतात, दान करत नाही, धम्माचं आचरण करत नाही. अशी हे खूप दुःखाची बाब आहे. म्हणून विश्वात असा संदेश द्यायचं विनंती आहे, सगळ्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार करावे, दान करावे मुखहस्तेने आणि भिक्षूला भोजनदान द्यावे. भिक्षू जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपल्या धम्माचा प्रचार होऊ शकतो. भिक्षू नष्ट होतील तेव्हा धम्माचा प्रचार कोण करणार? उपासक बी चार स्तंभ आहेत आपले, भिक्षू आणि भिक्षुणी, उपासक आणि उपासिका, ह्या चार स्तंभाशिवाय आपला धम्म चालू शकत नाही. भिक्षूला उपासकाची गरज असते. भिक्षू बी असा पाहिजे की शिलाचा पालन करून धम्माचा प्रचार केला पाहिजे.